महापौर पदासाठी भाजप, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं जी भूमिका घेतली त्यावर शिवसेनेच्या अनिल परब यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
शिवसेनेकडून महापौर पदाचा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार नेते अनिल परब आहेत. सर, अर्ज दाखल झालेला आहे, मात्र खरी कसोटी आहे महापौर बसवण्यासाठीची, कसं ते साध्य करणार आहात?
शिवसेनेकडे महापौर बसवण्यासाठी पुरेसं संख्याबळ आहे आणि त्या संख्याबळाच्या जोरावरती शिवसेनेचा महापौर नक्की बसेल.
संख्याबळाबद्दल आपण म्हणत आहात, मात्र या ठिकाणी भाजप असेल, मनसे असेल, सर्व पर्याय खुले आहेत असं ते म्हणतायत. तुमच्याकडे काय पर्याय आहेत?
नाही, मला बाकीच्या कोणाबद्दल काही बोलायचं नाही आहे. मला एकच नक्की माहिती आहे की महापौर बसवण्यासाठी ज्यांचे सदस्य जास्त असतात, जे जास्त सदस्य ज्याला मतदान करतील त्यांचा महापौर होणार आहे आणि माझी पूर्ण खात्री आहे की महापौर शिवसेनेचाच होणार आहे.
काँग्रेसचा जर पाठिंबा किंवा काँग्रेस तटस्थ राहिली तर त्यांना UP इलेक्शनमध्ये त्याचे पडसाद भोगावे लागू शकतात असं म्हटलं जातंय. संभ्रमाचं वातावरण आहे, कशी ही गणितं जुळवून आणणार आहात?
नाही, बाहेर काय वातावरण आहे याचं मला काय माहीत नाही, कारण मी काय बाहेरच्या वातावरणावरती या निवडणुकीकडे बघत नाही. मला एकच गोष्ट नक्की माहिती आहे की शिवसेनेच्या संख्याबळावरती शिवसेनेचा महापौर निवडून आला पाहिजे, त्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक प्रयत्न करीत आहोत.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर शिवसेनेचाच महापौर बसेल असं या ठिकाणी आत्मविश्वास अनिल परब व्यक्त करत आहेत. कॅमेरा पर्सन अनिल शनगारेसोबत ऋत्विक भालेकर, ABP Majha, Mumbai.